आंदोलक तरुणाने नदीत घेतली उडी. नदीला पूर आणि पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने वाहून गेला. जमिनी जिगाव प्रकल्पात गेल्याने पुनर्वसन ही शासनाची जबाबदारी होती, परंतु जिगाव प्रकल्प व्यवस्थापन आणि शासनाचे दुर्लक्ष होत असल्याने पुनर्वसन आणि पूरक मागण्यासाठी प्रकल्पाजनिक पूर्णा नदीवर Buldhana जिल्ह्यातील अडोल खुर्द येथील गावकऱ्यांनी जलसमाधी आंदोलन केले. आंदोलनादरम्यान एक दुर्दैवी आणि खळबळजनक घटना घडली आहे. हे प्रतिकात्मक आंदोलन सुरू असताना विनोद पवार वय पंचेचाळीस वर्ष राहणार गौलखेड याने पूर्णा नदीपात्रात उडी घेतली. पूर्णा दुथडी भरून वाहत असल्याने आणि वेगवान जलप्रवाहामुळे आंदोलक वाहून गेला. यावेळी उपस्थित पोलीस व अन्य कोणीही त्याला वाचविण्याचा प्रयत्न केला नाही. रात्री उशिरापर्यंत त्याचा आपत्ती बचाव व शोध पथकाने गावकऱ्यांच्या मदतीने शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा शोध लागला नाही. दरम्यान सोळा ऑगस्ट रोजी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या दोन पथकांकडून बेपत्ता आंदोलकांचा युद्ध पातळीवर शोध घेण्यास प्रारंभ झाला आहे. मात्र सकाळी दहा वाजेपर्यंत त्याचा काही थांगपत्ता लागला नसल्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संभाजी पवार यांनी सांगितले. पूर्णा नदी दुथडी भरून वाहत असल्याने आणि वरील भागात पूर्णेला पूर आल्याने शोध घेण्यात अनेक अडचणी येत असल्याचे पवार यांनी स्पष्ट केले. या घटनेने उपस्थित पोलीस यंत्रणा आणि गावकऱ्यात एकच खळबळ उडाली. याची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन देखील हादरले. दरम्यान जिगाव प्रकल्प व्यवस्थापन, संबंधित यंत्रणा यांच्या दुर्लक्षाचा हा बळी असल्याचा आरोप गावकऱ्यातून होत आहे. दुसरीकडे आंदोलन निमित्त पोलीस बंदोबस्त असताना पवार याने नजर चुकवून नदीत उडी घेतल्याने हे प्रकरण अप्रत्यक्षरित्या का होईना पोलिसांवर शेकण्याची चर्चा आहे. पोलीस व अन्य गावकऱ्यांच्या डोळ्यादेखत आंदोलनकर वाहून गेला. त्यामुळे जिल्हा प्रशासन व जिगाव प्रकल्प व्यवस्थापन अन्य यंत्रणा हादरल्या आहे.